पॅन्थरच्या काळामध्ये आणि रिपब्लिकन चळवळीच्या काळामध्ये बाबासाहेबांना विरोध करणाऱ्यांची मी लावली होती वाट, तर माझ्या पाठीशी उभं होतं तुमचं हिंगणघाट. समीर भाऊ कुणावार म्हणजे ज्यांची निवडणुकीमध्ये अजिबात होत नाही हार, ज्यांची विधानसभेच्या निवडणुकीत होत नाही हार, त्यांचं नाव आहे समीर भाऊ कुणावार. तर आपले ते लाडके आमदार आहेत आणि आपल्या समाजाला, सगळ्या समाजाला तर ते न्याय देतच असतात, पण आपल्या बौद्ध समाजाला विशेष न्याय देण्यासाठी अनेक वेळेला त्यांची मदत झालेली आहे. दीक्षाभूमीच्या कंपाऊंडसाठी त्यांनी 40 लाख रुपये दिलेले आहेत आणि हिंगणघाटची जी दीक्षाभूमी आहे त्या दीक्षाभूमीच्या कार्यक्रमाला मी पॅन्थरच्या काळात उपस्थित होतो. ती जागा आपल्याला मिळाली पाहिजे. आणि एकदा मी आणि कुणावारजी आम्ही मुख्यमंत्र्यांना, देवेंद्रजींना भेटणार आहोत आणि हिंगणघाटच्या दीक्षाभूमीला 10 कोटी रुपये, 10-12 कोटी रुपये मिळाले पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. एक तर प्रभाकर कांबळे हे पॅन्थरच्या मुवमेंटपासून आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की स्वतःच्या पायावर उभे राहा, दुसऱ्यांच्या शिळ्या तुकड्यावर जगण्यापेक्षा आपण अत्यंत स्वाभिमानाने जगलं पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला, सांगितलेला जो स्वाभिमान आहे ते स्वाभिमान टिकवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करतो आहोत. बाबासाहेब नसते तर आम्हाला कोणी विचारलं नसतं. बाबासाहेबांसारखं अत्यंत धाडसी व्यक्तिमत्व, वैचारिक विज्ञानवादी व्यक्तिमत्व, समतेचा विचार मांडणारं व्यक्तिमत्व, दलित, बौद्ध, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना जोडणारं व्यक्तिमत्व म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व. रिपब्लिकन पक्षाची संकल्पना त्यासाठी झाली की आपणाला या देशामध्ये लोकशाही मजबूत करायची आहे आणि लोकशाही मजबूत करायची असेल तर त्या लोकशाहीत राहणारा माणूस मजबूत झाला पाहिजे. त्या माणसाला मजबूत करायचं असेल तर आपणाला निवडणूक लढली पाहिजे. निवडणूक लढली तर आपण निवडून आलं पाहिजे आणि निवडून आल्यानंतर गोरगरिबांचं भलं करण्यासाठी त्या नेत्याने प्रयत्न केला पाहिजे, ही भावना बाबासाहेबांची होती.
आणि त्यामुळं मुंबईच्या आणि भंडाऱ्याच्या निवडणुकीमध्ये लोकसभेला बाबासाहेब आंबेडकर हरल्यानंतर All India Schedule Caste Federation बरखास्त करून रिपब्लिकन पक्ष स्थापन करण्याची त्यांची भूमिका होती. सगळ्या जातीच्या लोकांना एकत्र आणू आणि त्या पक्षाचा मंत्री म्हणून मला नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये तिसऱ्यांदा संधी मिळालेली आहे. कुणी काय बोलत असेल पण मी भारतीय जनता पार्टी सोबत आहे असं लोक म्हणतात, पण मी त्यांना सांगतो की मी भारतीय जनता पार्टी सोबत नसून भारतीय जनता पार्टी माझ्यासोबत आहे. आम्ही सगळे एकमेकाचे आहोत. वैचारिक मतभेद काय मुद्द्यावर असतात, की घराघरामध्ये भांडणं असतात, पण आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा विचार न सोडणारे कार्यकर्ते आहोत. कुणी काही म्हणत असेल की आम्ही राजीनामा द्या, राजीनामा द्या, एक मंत्री आपला देशामध्ये आहे त्याला सांगतात तुम्ही राजीनामा द्या, आणि राजीनामा द्यायचा असेल तर राजीनामा देऊन टाकू, राजीनाम्याचा विषय अजिबात नाही आहे. मी कार्यकर्ता आहे आणि मी मंत्री असलो काय, खासदार असलो काय, नसलो काय, मी तुमचा माणूस आहे, तुम्ही माझे आहात. आणि त्यामुळे आपण सर्वांनी मिळून आपल्याला कनिष्क सारखे पेट्रोल पंप उभे करायचे आहेत. बौद्ध धर्मियांमध्ये कनिष्क नावाला अत्यंत महत्त्व आहे. आणि पुढे हैदराबादला तेलंगणाकडे जाताना, इकडे नागपूरकडे जाताना या नॅशनल हायवेवर प्रभाकर कांबळेंच्या पेट्रोल पंपासाठी काय अडचण होती ती दूर करण्यासाठी मला मदत करण्याची संधी मिळाली. आणि पेट्रोल पंपाचं उद्घाटन आपल्या हस्ते झालं पाहिजे असं त्याने आग्रह केला. रात्री मी दुबईवरून रात्री 1-1:30 वाजता आलो आणि सकाळी 6:10चं प्लेन पकडून मी नागपूरमध्ये आलो. आणि त्यांना सांगितलं होतं की मी सकाळी आल्याबरोबर दीक्षाभूमीला भेट देणार आहे आणि त्यानंतर हिंगणघाटला येणार आहे. त्यामुळं आपलं गावाचं नाव आहे दारोडा, गावाचं नाव आहे दारोडा, पण इथली माणसं नाही दारुडी. गावाचं नाव आहे या ठिकाणी सूर्यासन जी दाल मिल आहे, या दाल मिलचं सुद्धा या ठिकाणी माझ्या हस्ते, आमदार साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पण झालेलं आहे. आणि या दाल मिलचा फायदा इथल्या शेतकऱ्यांना होणार आहे. पेट्रोल पंपाचा फायदा, गाडी चालायची असेल तर पेट्रोल पंपाची आवश्यकता आहे, पंपाची पेट्रोलची आवश्यकता आहे. पेट्रोल नसेल तर गाडी अजिबात चालू शकत नाही. पाण्याने गाडी चालली पाहिजे असं आपण म्हणतोय, पण अजून तो शोध लागला नाही. आणि पाण्यावर जर गाडी चालवायचं ठरवलं तर एका गाडीवरून दुसऱ्या गाड्या अशा चालतील. म्हणजे आता शहरामध्ये एवढ्या गाड्या वाढलेल्या आहेत, अनेक लोकांकडे गाडी आहेत. बँकेत नोकरी करणारा, मंत्रालयात नोकरी करणारा किंवा इतर ठिकाणी नोकरी करणारा, असे अनेक जे लोक आहेत सगळ्या समाजाचे गाड्या घेत आहेत. त्यामुळं गाड्या भरपूर वाढलेल्या आहेत, पण ठीक आहे. तर आज या पेट्रोल पंपाचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली.
आणि प्रभाकर कांबळे हे आंबेडकरी चळवळीतले अत्यंत चांगले नेते आहेत. त्यांच्या मिसेसची त्यांना फार मोठी साथ आहे आणि त्यांच्या मिसेसची साथ नसेल तर आपल्याला काही करता येत नाही आहे. त्यामुळं आपलं जे कुटुंब आहे त्यांचा मुलगा अत्यंत ॲक्टिव्ह आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यामुळं या ठिकाणी त्यांचा मुलगा सचिन कांबळे आहे, त्यांची मिसेस
शकुंतला कांबळे, शकुंतला कांबळे
शकुंतला कांबळे आहेत
पत्नी माझी आणि माझी सुस्न्या.
आणि प्रियंका कांबळे, स्मिता कांबळे, उमेश घाटगे आपले विभागीय कृषी संचालक, सुभाष रहांगडाले CA, नंतर ॲडव्होकेट केशव धाबर्डे, शंकर मुंजेवार, बाळू भरडे, दयाल बहादुरे, त्यानंतर पप्पू कागदे आमचे युवकचे अध्यक्ष हे बीडवरून आलेले आहेत आणि अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतो आहे. त्यामुळे पुढे आम्हाला ड्रॅगन पॅलेसला जायचं आहे. नंतर 2 वाजता सगळ्या नेत्यांची एक पत्रकार परिषद आपण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 14 ऑक्टोबरला मुंबईला एक भव्य अशा पद्धतीचं एक आंदोलन जे आहे हे आंदोलन महाबोधी महाविहाराच्या मागणीसाठी आपण ठेवलेलं आहे. जरूर मी मंत्री आहे, पण अनेक लोकांना वाटतं की आठवलेंना मंत्री मोर्चा काढण्याची काय आवश्यकता आहे. तर मी मंत्री असताना महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये असताना मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी RPIने मोर्चे काढले, त्या मोर्चामध्ये मी सामील होत होतो. तर त्यामुळं मोर्चा काढण्याचा विषय नाही आहे, मागणीसाठी मोर्चा आहे, तो काय महाराष्ट्र सरकारच्या हातामध्ये नाही. पण देवेंद्र फडणवीसजींना सांगणार आहे की बाबा आपण एकदा पंतप्रधानांची वेळ मिळवून द्या, म्हणजे मी तर आहेच आहे, पण महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज जास्त राहतो आणि महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या अशा पद्धतीची मागणी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, त्यामुळं देवेंद्रजींनी थोडा पुढाकार घ्यावा या उद्देशाने आम्ही तो मोर्चा ठरवलेला आहे. 14 ऑक्टोबरला बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती, जो आजचा दिवस आहे, आजचा विजया आपल्या धम्मचक्र प्रवर्तन दिन जो आहे आणि जशी विजयादशमी होती तसा विजय आम्ही साजरा करण्यासाठी बाबासाहेबांनी हा निर्णय घेतला होता. पण बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा तर जरूर घेतली होती, पण बाबासाहेबांनी संविधान लिहिताना सर्व धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका त्यामध्ये मांडलेली होती. त्यामुळं आपल्या देशाचं संविधान सर्व धर्म समभावाचं आहे. वैचारिक मतभेद असू शकतात, पण देशाचे नागरिक म्हणून आपण सगळे एकत्रित आहोत आणि त्यासाठी आपण सगळ्यांना पुढे घेऊन जाणं अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळं मला असं वाटतं की आज इथे आपण सगळेजण आलात आणि या ठिकाणी आमदार साहेब आणि माझ्या हस्ते या उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. ही दाल मिल अत्यंत चांगली चालवा. प्रभाकर कांबळेंना 5 एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये 2 एकरामध्ये पेट्रोल पंप आहे, 1 एकरामध्ये दाल मिल आहे, 2 एकरामध्ये काही झाडं बिडं त्यांनी लावलेली आहेत.
फळझाडं.
फळझाडं लावलेली आहेत, तर त्या फळझाडांना लवकर फळं येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि फळं येणारी झाडं लावा, फळं न येणारी झाडं लावू नका. म्हणजे फळं आपल्याला मिळाली पाहिजे. त्यामुळं या ठिकाणी हा सगळा विदर्भाचा जो परिसर आहे अत्यंत सुंदर परिसर आहे. त्यावेळेला पाऊस भरपूर पडलेला आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि राज्य सरकार जे आहे, देवेंद्र फडणवीस यांचं जे सरकार आहे ते सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. शेतकऱ्यांना पूर्णपणे मदत झाली पाहिजे. उद्ध्वस्त झालेल्या पिकांची जी नुकसान भरपाई आहे ती मॅक्झिमम ही राज्य सरकारकडून मिळावी, केंद्राकडून त्याला मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आणि बाकीच्या कॉर्पोरेट जगतातल्या लोकांनी त्याला मदत करावी, ज्यांनी जे जे मदत करू शकतात त्यांनी त्याला मदत करावी अशी आपली अपेक्षा आहे. आणि मी सुद्धा माझा जो मंत्रिपदाचा जो पगार आहे, मला तर 2 लाख रुपये पगार आहे. आमचा पगार 2 लाख आहे, पण जे आपले सगळे पायलट जे आहे त्या पायलटना 5-5, 7-7 हजार लाख रुपये पगार आहे. त्यामुळे आमचा पगार वाढवा म्हणतोय, पण आमचा पगार कोणी वाढवत नाही आहे. त्यामुळं आमचा पगार 2 लाखाचा आहे तर तेवढाच आहे, तो दुसरा काय भत्ता नाही का काय नाही आहे. त्यामुळे ठीक आहे. तर माझा जो 1 महिन्याचा पगार आहे तो मी यासाठी उद्याच मी चेक देत मुख्यमंत्र्यांकडे पाठवणार आहे. आणि ज्याला ज्याला मदत करणं शक्य आहे त्यांना मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्या प्रभाकर कांबळेंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण अशाच पद्धतीने उद्योग काढत राहा, आम्ही आपल्यासोबत आहोत. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ, नमो बुद्धाय. आणि.